Shri Gurudev Datta. आपल्याला ना काही आजारपण असेल किंवा आपल्या घरातलं वातावरण खराब असेल, थोडंसं निगेटिव्हपणा जाणवू लागला की आपण काय करतो की त्या विषयावर जास्त निगेटिव्ह होतो आणि बऱ्याच वेळेस बोलत राहतो की मला हे होतंय ते होतंय. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, त्याऐवजी तुम्ही जर वेगळ्या प्रकारे ह्या आलेल्या संधीचा उपयोग केला तर फायदा होईल. तो कसा? तुमचे थॉट्स, तुमचे विचार हे थोडं वेगळ्या मार्गाने न्या. तुम्ही बोलण्यातून पॉझिटिव्हपणा आणा, सतत निगेटिव्ह बोलण्यापेक्षा. कारण युनिव्हर्स काय करतो, सतत तुम्हाला देण्यासाठी आहे, तो तथास्तु करत असतो. त्या तथास्तूचा उपयोग तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टींसाठी नक्कीच करा. तुम्हाला एखादा आजारपण होत असेल, सतत तुमचं शरीर त्रासलेलं असेल, पैशाची अडचण असेल, तर तुम्ही मेसेज करा तसा युनिव्हर्सला की नाही, माझ्याकडे हे सर्व गुण आहेत, संपन्न आहेत. तुम्ही सतत हा मेसेज करत राहिलात तर नक्की बघा कसा फरक पडतो. सतत निगेटिव्ह बोलणं, सतत दुसऱ्यांनाच दोष देणं हे अतिशय चुकीचं आहे. काही आपले कर्माज असतात, त्यामुळे आपल्याला काही गोष्टी घडाव्या लागतात, घडत असतात, पण त्यातून बाहेर निघणं अतिशय सोपं आणि सरळ आहे. यासाठी मदत म्हणजे आपली जी पहिल्या काळापासून चालत आलेली आहे ती ध्यान धारणा, मेडिटेशन, ह्या सगळ्यामधनं बाहेर काढण्यासाठी आपल्याला फायदेशीर आहे. तुम्ही तुमचा गेलेला पास्ट किती चांगला होतो, किती वाईट होता यापेक्षा तुम्ही आत्ता काय आहे, तुम्ही आत्ता काय करायला हवं हे महत्त्वाचं आहे. आलेली वेळ, आलेली संधी ही नक्की सोनं करता येते आणि ती होते देखील, हे मी स्वतःही अनुभवलेलं आहे. त्यामुळे तो देणारा जो युनिव्हर्स आहे, जो तथास्तु करत असतो, त्याच्याकडनं काय घ्यायचं काय नाही घ्यायचं आपण ठरवावं आणि नक्की त्यावर काम करावं. काही मदत लागली तर नक्कीच आहे आम्ही. धन्यवाद.